राष्ट्रपती पदासाठी आज निवडणूक आहे नेमकं तुम्ही काय अपेक्षा करता आहेत कोण म्हणणार पंधरावे उपराष्ट्रपती पद अर्थातच आपण ज्या आपण जेव्हा परीक्षेला बसतो तेव्हा पास होण्यासाठीच आपण प्रयत्न करत असतो आणि अर्थातच त्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या इंडिया अलायन्सचे जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर आम्ही सगळे ताकदीने उभे आहोत ही फक्त एक काही वैयक्तिक कोणाशी आमची लढाई नाही ही वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामुळे एक वैचारिक लढ्यासाठी भारतात अतिशय चांगल्या पद्धतीने राज्यसभा आणि व्हाईस प्रेसिडेंट व्हावे ज्यांनी एक सशक्त लोकतंत्र ज्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचीच अनेक कुटुंबातली दशकांमध्ये कष्ट करून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्या चौकटीतच हा देश चालला पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे आणि म्हणून अनेक वेळा असं आम्हाला जाणवते की या देशात त्याचं उल्लंघन होतंय असं अनेक लोकांच्या मनात अशी भावना समाजामध्ये सातत्याने मांडली जाते त्याच्यामुळे ही काही आमची एक वैचारिक लढाई आहे स्पष्ट असं असताना काही कुठली जाऊ शकतो अशी चर्चा आहे बघा आता चर्चा तर होत राहते आता चॅनल पण कसं चोवीस तास चालणार त्याच्यामुळे ठीक आहे तुम्ही पण चर्चा करा आम्ही पण त्याच्यातून काही क्यूज घेतो जर काय होत असेल तर पण आमचा विश्वास आहे की आमच्यातलं एकही मत फुटणार नाही सत्ताधारी माझं आमचं म्हणणं आहे की ही एक वैचारिक लढाई आहे आम्ही काय घर फोडा पक्ष फोडा अशा भानगडी आम्ही करत नाही आम्ही लोकशाहीवर पारदर्शकतेपणे काम करणारे लोक आहोत कॅन्डिडेटकडे बघून कोण या देशाचा उपराष्ट्रपती व्हावा आणि अतिशय उत्तम पद्धतीने भारताची आण बाण आणि शान राखेल अशा व्यक्तीला मला वाटतं प्रत्येकाने आपल्या अंतःकरणातून विचार करून देशाचं हित याला प्राधान्य द्यावं बीआरएस असेल बीजेडी असेल शिरोमणी अकाली दल यांनी निवडणुकीपासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला निवडणुकीत उपस्थित राहतील मला असं वाटतं तो त्यांचा हे बघा आहे सशक्त लोकतंत्रात प्रत्येकाने काय करायचा त्याचा अंतर्गत प्रश्न असतो पहिला मुद्दा दुसरा हे सगळी जी नावं तुम्ही घेत आहेत ते काय आमच्या इंडिया अलायन्समध्ये कालही नव्हते आज नाही आहेत उद्या येऊ शकतात त्याच्यामुळे त्यांच्या विचारधारेचे किंवा त्यांचे काय वैयक्तिक आक्षेप आहेत माहिती नाही पण अनेक वर्ष आज भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष म्हणून या सगळ्या पक्षांनी काम केलेलं आहे त्याच्यामुळे ते का तटस्थ राहत आहेत आज तुम्ही बघताय भारताची काय परिस्थिती आहे त्याच्यासाठी खूप मोठी आव्हानं किंवा ते त्यांच्या मनात त्यांना असं वाटत असेल काहीतरी किंवा मग बहिष्कार कोण का टाकेल ते बहिष्कार टाकतात ते बहि बहिष्कार टाकतात याचा अर्थ असा घ्यायचा हा भाजपसाठी धक्का आहे करत ते सभागृहामध्ये नेहमी भाजपच्या बघून त्यांची भूमिका असल्याचं आपल्याला बघायला मिळतो हो शक्यता नाकारता येत नाही ना पण कारण अनेक वर्ष अनेक दशक यातली सगळे जे पक्ष आहेत हे भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष राहिलेले आहेत आणि स्वात आज त्यांचे मित्र पक्षांची काय परिस्थिती आहे ही तुम्ही स्वतःच पाहताय एनडीए आज ब्रेकफास्ट डिप्लोमसी केली कुठे ना कुठे क्रॉस वोटिंग रोखण्यासाठी इंडिया आघाडीकडून काय एक जे पावला उचललं गेलं आणि क्रॉस वोटिंग एक्सपेक्टेड आहे का नाही नाही आम्ही आपापल्या आप घरात नाश्ता करून जाणार आहोत आणि मला असं वाटतं की हा काय नाश्ता पाणी मेजवानी करायची वेळ नाही भारतामध्ये अनेक राज्य अशी आहेत तिथे प्रचंड तुम्ही बघताय ओला दुष्काळ आहे तसा पंजाबमध्ये परिस्थिती आहे जम्मू काश्मीरमध्ये महाराष्ट्राहीच्याही अनेक भागांमध्ये पाण्या पाण्यामुळे अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो मकरंदाबा पाटलांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे की दर तीन तासाला एक शेतकरी महाराष्ट्रात आत्महत्या करतोय त्याच्यामुळे ही काय ब्रेकफास्ट डिनर डिप्लोमसी करायची ही वेळ नाही आत्ता वेळ आहे आ अडचणीत आलेल्या राज्यांबरोबर आणि टॅरिफचं एक मोठं आव्हान आपल्यासमोर आहे आजच सकाळी वर्तमानपत्रात एक बातमी आली आहे की जे सॉफ्टवेअर आहेत किंवा जे सर्व्हिसेसचे व्यवसाय आहेत त्याच्यावर काही नवीन कायद्यात बदल हे ट्रम्प सरकार करू पाहतं असं वर्तमानपत्रात आज आलेलं आहे आता ती कितपत खरं खोटं आपल्याला माहिती नाही हे अर्थातच आपल्याला भारत सरकारकडूनच जास्त माहिती कळेल ऑफिशियली काय आहे पण तसं झालं तर सर्व्हिसेस फार अडचणीत येतील आणि आपली सॉफ्टवेअर ज्या सगळ्या कंपनीज आहेत या सगळ्या कंपनीज अडचणीत येऊ शकतात असा विचार हा आजच्या वर्तमानपत्रातल्या बातमीत आलेला आहे त्याच्यामुळे हाय म्हणजे हिंजवडी असेल खराडी असेल बँगलोर असेल हैदराबाद असेल हे मोठ्या ज्या आय टी सेक्टरमध्ये आपल्याला ज्याचा सार्थ अभिमान आहे त्या सगळ्या अडचणीत येऊ शकतात असं आजचा त्या लेखात आलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की एवढी मोठी देशासमोर आव्हानं असताना त्या डिप्लोमसीमध्ये फार वेळ न घालवता आज देशासमोरची जी आव्हानं जे जिओ पॉलिटिकल चॅलेंजेस प्लस देशातली चॅलेंजेस आता टीमध्ये आलेला पुश त्याच्यातून पुढे कसं काय आपण निघू शकतो आणि त्याचबरोबर गाड्या आहेत हा सेसमध्ये काही अनेक आलेले बदल आहेत तर एक मोठा एक असाही एक प्रॉब्लेम आलेला आहे की ज्यांनी गाड्या विकलेल्या आहेत त्या सेकंड हँड गाड्यांमध्ये एक नवीन त्यांनी बदल घडवलेला आहे तर त्याच्यात जे ऑटोमोबाईल विकणारी लोकं आहेत त्यांनी जो सेस भरलेला आहे तेही अडचणीत आलेले आहेत एक मोठा पॉलिसी डिसिजन त्याच्यामुळे माझी भारत सरकारला विनंती आहे की आपण हे बदल केले त्याचा अर्थातच आम्ही स्वागतच करतो पण त्याच्याबरोबर काही गोष्टींचे सेस कमी जास्त झालेत काही जा, जा, ज्या म्हणजे ऑटोमोबाईल इंडस्ट्री असेल किंवा त्यांचे जे सगळ्या एजन्सीज असतील त्या थोड्या अडचणीत आल्या आहेत त्याचा विचार हा बदल करताना तो एक जो कुलिंग पिरियड असतो शिफ्ट होताना त्याच्यात या सगळ्या जे व्यवहार आहेत त्याच्यात थोडासा माणुसकी किंवा त्या एजन्सीजला सगळ्या आधार मिळेल असे निर्णय घ्यावेपतीचे नाव आहे सगळे मराठी पहिलं मराठी गोष्ट मला कधीच वाटलं नव्हतं त्यांची राख होईल एक तर राजकारणात कधीच कोणी संपत नाही आणि कोणाची राख होत नाही हे माझं वैयक्तिक मत आहे त्याच्यामुळे त्यांचं एक तर देवेंद्रजींचं असं कधी होईल असं ध्यानी ना मनी नाही आणि कोणीही कुणाबद्दल असे विचार करू नये कारण का प्रत्येक जण आपापल्या विचाराने कष्टाने स्वतःचे प्रयत्न करत असतो आणि आपल्या विचाराशी तो पूर्णपणे लॉयल असतो त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणी कुणाला संपवायची वगैरे जर भाषा करत असेल तर हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारे आणि मला वाटतं देवेंद्रजींबद्दल असं तर कुणाच्या ध्यानी मनी कधी आलं नाही माझ्या तरी आलं त्यांनी आरोप केलेला आहे की समितीनं आपल्या बाबी व्यवस्थितरित्या मांडले नाही जर त्यांनी व्यवस्थित रिपोर्ट दिला असता उच्चस्तरीय समिती नेमून जर चौकशी केली तर अजित पवारांना अजूनही जेलमध्ये जावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे मला एक तर या विषयाचा माझा फारसा अभ्यास नाही आणि मला वाटतं हे सगळे आरोप प्रत्यारोप त्या काळात देवेंद्रजीनी आणि त्यांच्या सहकार्याने गेले हा मला प्रश्न विचारायच्याऐवजी तुम्ही माननीय देवेंद्रजींना हा प्रश्न विचारला कारण का त्यांचा माझ्यापेक्षा या विचार जास्त अपडेट झालेली मला वाटतं क्राईम हा महाराष्ट्रात वाढलाय हा माझा डेटा नाही आहे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या आशीर्वादाने मला इथे होम कमिटीवर काम करायची संधी मिळालेली आहे आणि होम कमिटीवर काम करत असताना सगळा डेटा आम्हाला हा होम कमिटी दे म्हणजे होम डिपार्टमेंट देतं आणि त्याच्यात भारत सरकारमध्ये चा जो डेटा आहे तो सांगतो की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे त्याच्यामुळे त्या अनुषंगाने आपण सगळ्या तुमच्या सगळ्या चॅनलवर रोज दिसतंच ना म्हणजे दे डेटाही तेच सांगतो आणि चॅनल तेच सांगतात काही ते ते सांगता। एक प्रश्न असा आहे की कॅरिंगमुळे महाराष्ट्रावरती खूप मोठा परिणाम होईल मात्र महाराष्ट्र सरकारने आजच्यापर्यंत या संदर्भात कुठली बैठक घेतली नाही कोण कोणत्या उद्योगावर परिणाम होईल याच्या संदर्भात सगळीच नाही एक तर इन्व्हेस्टमेंटचा पण इश्यू झालेला आहे तुम्ही जर गेल्या आठवड्याभरातले वर्तमानपत्र वाचले असतील तर ज्या इन्व्हेस्टमेंट सगळ्यात जास्त भारतात येत होत्या महाराष्ट्रात येत होत्या त्या येताना दिसत नाही आणि डेटा स्पीक्स लावडर देन वर्ड म्हणजे डेटा सांगतोय आणि हा भारत सरकारचा डेटा आहे आणि भारत सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार एकाच विचारच आहे त्याच्यामुळे असं काय आपण म्हणू शकत नाही की ते विरोधात आहेत किंवा बाजूंनी आहेत त्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही काय आहे हे गेले वर्ष दीड वर्ष सातत्याने मीही बोलते आणि अनेक लोक बोलत आहेत ज्या पद्धतीने लोन्स घेतलेले आहेत ज्या पद्धतीने स्कीम्समधले डिपार्टमेंटचे पैसे या डिपार्टमेंटमधून त्या डिपार्टमेंटमध्ये ट्रान्सफर होत आहेत हे अतिशय चिंताजनक आहे हे मी वारंवार गेले दीड एक वर्ष बोलते तो पहिला मुद्दा दुसरा त्यातून टॅरिफ्ट आणि मध्ये होणारे बदल ह्याच्यात ज्या प्रोड्युसिंग स्टेट्स आहेत ह्यांना आधी अडचण होणार होती पण त्याच्यात चिदंबरम साहेबांनी काही सुझाव दिले होते ते है या सरकारने घेतले नाहीत या सूचना घेतल्या होत्या त्या आणि आजही महाराष्ट्राचे अनेक वेळा पैसे उशिरा येतात उशिरा आले तरी जीएसटी कलेक्शन इन्व्हेस्टमेंट आणि जो खर्च महाराष्ट्र सरकार करतोय ह्याच्यात कशाचाही तालमेल नाही आणि आर्थिक अडचणीत महाराष्ट्र आज आहे हे महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो

कसं काय हे गेल्या तीन चार दिवसात ज्या पद्धतीने वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत ज्या पद्धतीने चॅनल्सवर बातम्या येत आहेत कुणालाच नक्की काही कळत नाही की नक्की काय सरकारने निर्णय घेतला आहे त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की आपण एक पारदर्शकपणे एक आपण प्रेस कॉन्फरन्स घ्यावी आणि महाराष्ट्राला समजून सांगावं की नक्की महाराष्ट्रात काय चालतंय